मित्रांनो, रेशन कार्डची ऑनलाईन प्रिंट कशी डाउनलोड करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्डची प्रिंट डाउनलोड करणे फारच सोपे आहे. यासाठी कुठल्याही ओ टी पीची गरज आपल्याला पडत नाही. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज सादर करत असाल व तुमचे रेशन कार्ड तुमच्याकडे अवेलेबल नसेल, त्यावरील अक्षरे ठळक दिसत नसतील किंवा ते फाटलेले असेल तर तुम्ही ऑनलाईन डाउनलोड केलेली रेशन कार्डची प्रिंट अपलोड करू शकता. ऑनलाईन रेशन कार्डची प्रिंट काढण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधले क्रोम ब्राउझर ओपन करा. आता गुगलमध्ये आर सी एम एस असे सर्च करा. प्रथम येणाऱ्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या लिंकवर क्लिक करा. क्रोम ब्राउझरमधील तीन डॉटवर क्लिक करा. आता स्टॉप साईट या पर्यायावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये हे पेज आता कॉम्प्युटर व्हर्जनमध्ये ओपन होईल. आता तुम्ही वरती बघू शकता, रेशन कार्ड हा पर्याय अवेलेबल झालेला आहे. आता रेशन कार्ड पर्यायावरती क्लिक करा. पाच पर्याय तुमच्या समोर उपलब्ध झालेले आहेत. त्यातील पहिल्या पर्यायावर क्लिक करा. रकान्यामध्ये दिलेला कॅप्चा टाकून व्हेरीफाय बटनावर क्लिक करावे. आता या नवीन पेजवर तुमचे रेशन कार्ड नंबर टाकून व्ह्यू रिपोर्ट या बटनावरती क्लिक करा. या रिपोर्टवरील निळ्या अक्षरात असणाऱ्या प्रिंट your ration card या लिंकवरती क्लिक करा. लोडिंग होईल, त्यानंतर नवीन पेज ओपन होईल, ज्यावरती तुमच्या रेशन कार्डची ऑनलाईन प्रिंट तुम्हाला दिसेल. आता ही प्रिंट डाउनलोड कशी करायची ते आपण बघूया. या सिम्बलवर क्लिक करा. आता ही प्रिंट तुम्हाला कोणत्या व्हर्जनमध्ये डाउनलोड करायची ते सर्व ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल होतील. त्यातील पी डी एफ या पर्यायावर क्लिक करा. तुमची पी डी एफ फाईल ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. ती ओपन करून तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन लाडकी बहीण योजनेच्या रेशन कार्डच्या ठिकाणी हे अपलोड करू शकता. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.